Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
त्यांचा इगो दुखावलेला आहे, बाकी काही नाही.
आम्हाला एकत्र यायचं होतं, परंतु त्यांचाही इगो होता.
आम्ही स्पष्ट बोलायला कोणालाही घाबरत नाही.
हे म्हणतात ह्यांना इगो प्रॉब्लेम आहे, हे म्हणतात ह्यांना इगो प्रॉब्लेम आहे. तुम्हाला समेट नाही करावं असं वाटतं?
नाही, तो प्रयत्न झाला, समेटाचा प्रयत्न झाला.
भाजप समेटाचा प्रयत्न करत नसते, भाजप समेट करून टाकते, कारण ते मोठा भाऊ आहेत.
नाही, त्याच्यामुळे मोठ्या भावाचं ऐकलं नाही, त्याच्यामुळे समेट झाला नाही.
आज इथे 4 दिवसांनी लोकांना पाणी प्यायला मिळतं, ते 1 तास पाणी येतं.
त्यांना कामच करू दिलं नाही. भाजपचे नगराध्यक्ष नावाला नुसते होते, पण सगळं कार्य दराडेंनी पाहिलेलं आहे.
नमस्कार, मी अजय परसुरे. मी आत्ता सध्या येवलामध्ये आहे. नाशिकमधलं हे महत्त्वाचं ठिकाण आहे आणि येवला नगर परिषदेची निवडणूक खास आहे, कारण महाराष्ट्रात जसं घडलं नसेल असं काही विचित्र गोष्ट इथे घडलेली आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सरकार दिसतं महायुतीचं. महायुतीमधले तीन प्रमुख कोण आहेत? मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar. तिघही जण दावा करतात की महायुती एकदम प्रबळ आहे, महायुती एकत्र राहते, पण येवल्यात हे चित्र बघायला मिळत नाही. येवल्यामध्ये महायुतीतलीच माणसं महायुतीतल्याच माणसाशी लढतायत आणि महाविकास आघाडी इथे कुठे दिसतच नाही. आणि गंमत म्हणजे आत्ता आपण येवल्यामध्ये या सगळ्यांना कार्यक्रमाला बोलावलंय आणि इथे गंमत काय आहे माहिती आहे का? भाजप आणि शिवसेना शिंदे गट हा एकत्र लढतोय आणि अजित पवारांचा गट मात्र त्यांच्या विरोधात लढतोय. आणि गंमत म्हणजे शिवसेना शिंदे युती, शिवसेना शिंदे गटाची माणसं आहेत, भाजपची माणसं कुठे दिसतच नाहीयेत. त्यांना वेळ नाहीये की त्यांना या महायुतीत यायचंच नाहीये हेच कळत नाहीये. अजित पवार गट आहे, आपण दोघांशी बोलूया की नेमकं बाबा रे तुमच्यात भांडणं काय आहेत येवल्यामध्ये. म्हणजे महाराष्ट्रात एक वेगळं चित्र आम्हाला मुंबईत बघायला मिळतं, ते म्हणजे तीनही पक्ष एकत्र नांदतायत आणि इथे मात्र कोणी एकमेकांच्या मांडीला मांडी लावून बसायला तयार नाहीये. सुरुवात करूया येवला नगर परिषदेच्या निवडणुकीला. काय रंग आहे असा की तुम्हाला एकत्र यायचंच नाहीये? शिंदे गटाची आपल्याबरोबर माणसं आहेत. नेमकं काय आहे की आम्ही मुंबईत चित्र बघतो की तिघही पक्ष अगदी फार शांततेत नांदतात, फार एकदम व्यवस्थित एकमेकांच्या हातात हात घालून थांबतात. येवल्यामध्ये असं काय आहे की तुम्हाला अजित पवार गटच नकोय बरोबर, तुम्हाला त्यांच्याशी युतीच करायची नाहीये?
असं काही नाही आहे.
मग चित्र तर तेच दिसतंय.
प्रत्यक्षात जरी काही वाटत असलं, परंतु आम्ही सर्वांशी संपर्क साधून सर्वांनी एकत्र येऊन निवडणूक लढवण्याचं यासाठी आम्ही भाजपबरोबरही गेलो, त्यांच्याबरोबर अनेक मिटिंगा झाल्यात की तुम्ही आमच्याबरोबर या, आपण निवडणुका एकत्रपणे लढवू. परंतु वरच्या स्तरावर ही उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाला गेली, भुजबळ साहेब मंत्री असल्यामुळे त्यांनी ती उमेदवारी खेचून आणली आणि नाईलाजानं आम्हाला या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार.
हा एक नाईलाज आहे की हा इगो आहे, नेमका काय आहे? म्हणजे आम्हाला तर वरती चित्र असं दिसतं की हे भुजबळ आणि कांद्यांमधला इगो आहे की त्यांना एकत्र यायचं नाहीये.
नाही, तसं काही नाही आहे, यायचं होतं परंतु त्यांचाही इगो होता. आमची इच्छा होती की सगळ्यांनी एकत्र येऊन निवडणूक लढवूया, परंतु त्याला नाईलाज झाला.
म्हणजे तुमची इच्छा होती की अजित पवार गट तुमच्यावर आला तरी चालेल.
चालेल, परंतु त्यांना मंत्री असल्यामुळे त्यांना असं वाटलं की आमचा उमेदवार पाहिजे आणि त्या दृष्टीने त्यांनी त्यांचा उमेदवार उभा केलेला आहे.
ठीक आहे, हा तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, आपण त्यांना घेऊया का? सगळ्याच वेळ तुम्हाला नाही बोलता येणार ना, त्यांचं पण उत्तर घेतलं पाहिजे. मला एक कळत नाही, ते म्हणतायत की त्यांना तुम्हाला घ्यायचं, एकत्र नांदवायचं होतं घरामध्ये येवल्याच्या नगर परिषदेत, पण ते म्हणतात की तुम्ही अडून बसलात, तुम्ही म्हणतात की तुमच्या मंत्र्यांना इगो आहे, त्यांना असं म्हणायचं की नाही बाबा आम्हाला वेगळी उमेदवारी पाहिजे. नेमकं काय आता समोरासमोर चांगलं बोलणं आणि मागे काहीतरी वेगळं बोलणं असं काय आहे की तुम्हाला यायचंच नाही त्यांच्याबरोबर?
तसं काही नाही आहे. गेल्या वेळेस आहे ना,
अहो तसं काही नाही, तर चित्र तर लोकांना तेच दिसतंय ना, नागरिकांना.
गेल्या निवडणुक्या, गेल्या पंचवार्षिकला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय भुजबळ साहेब नसताना सुद्धा 14 नगरसेवक ह्या नगरपालिकेमध्ये निवडून आलेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे. 10 नगरसेवक आणि 5 अपक्ष हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे. म्हणून आदरणीय भुजबळ साहेबांनी सांगितलं की बा यावेळेस नगराध्यक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आधी अजित पवार गटांचा होईल.
भाजप आणि शिंदेचं काय म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे?
आमच्याबरोबर रिपाई आहे, भारतीय जनता पक्ष आहे,
त्यांच्याबरोबर पण आणि तुमच्या बरोबर, तुमच्या बरोबर.
नाही आमच्याबरोबर आहे, त्यांच्याबरोबर नाही आहे.
बघा आमचं नागरिकांचं कन्फ्युजन होतं ना, कारण तुम्ही नांदताना तिघ जण एकत्र दिसता आम्हाला तिथे आणि इथे मात्र असं काहीतरी गफलत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट आदरणीय भुजबळ साहेबांच्या याच्या मार्गदर्शनाखाली 18 सीट लढवतात. RPIचं एक सीट आहे. भारतीय जनता पक्षाचे 8 नगरसेवक आमच्या
एका भावाला अजून पण घेतलं असतं तो तुमचाच भाऊ आहे, मग प्रॉब्लेम कुठे आहे?
ते जर आले असते तर आम्ही नक्की घेतलं असतं.
त्यांचा प्रॉब्लेम आहे,
आता त्यांचा प्रॉब्लेम आहे का कोणाचा प्रॉब्लेम आहे हे आम्हाला सांगता येणार.
तुम्ही शोधलत नाही.
ते आले नाहीत आमच्याकडे, आम्हाला विचारलं सुद्धा नाहीये त्यांनी.
बघा ते आले नाही, तुमचं काय म्हणणं आहे? ते आले नाहीत म्हणताय.
पहिली गोष्ट तर इथे भाजप आणि अजितदादा पवार गटाची युती आहे आणि समोर शिंदे सेना लढती आहे.
बरं,
शिंदे सेनेने मागील पंचवार्षिकमध्ये भाजपचे नगराध्यक्ष होते, त्यामुळे शिंदे सेनेने भाजपला सांगितलं होतं की यावेळेसही भाजपने नगराध्यक्ष पदासाठी लढावं, शिंदे सेना त्यांना संपूर्ण सपोर्ट करेल. या येवल्या शहरामध्ये शिंदे सेनेचे 2 आमदार आहेत, एक आदरणीय आमदार किशोर भाऊ दराडे व माजी आमदार.
नाही, या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत हो. मी काय म्हणतोय, तुम्ही ते पाडा नका वाचू की कोण आहे कोण नाहीये. सोपा प्रश्न आहे, जनतेला काय पाहिजे? तुम्ही मुंबईत आम्हाला काय दिसता, तिघ जण एकत्र युती करताना दिसता, मग इथं भांडण काय तुमचं? इथे ही लोक का नको आहेत तुम्हाला?
नाही, नकोय असं काही नाही.
मग काय झालंय?
वरिष्ठ पातळीवर त्यांनी जो निर्णय घेतला त्यावर आम्ही कार्यकर्ते लढतो.
असं काय थोडी वरिष्ठ पातळीवर तुम्हाला काय म्हणजे विचारतच नाहीत का वरिष्ठ पातळीवरचे लोक? म्हणजे तुम्हाला असं विचारत नाहीत की अरे बाबा प्रॉब्लेम कुठे आहे, ही लोक का नको आहेत बाबा तुम्हाला? तुम्ही पण काहीतरी इनपुट्स दिलेच असतील ना, काहीतरी तर बोललाच असणार. तू त्यांच्या कानात बोलण्यापेक्षा तूच बोल.
असं काही नसून आज येवले शहरामध्ये तिन्ही पक्षांची एक वेगवेगळी ताकद आहे. त्यात कुठेतरी सामंजस्य झालं नसल्यामुळे आज तिन्ही आता तिन्ही पक्षांचे सेपरेट नाव मला नाही समजलेलं आहे नाव त्याच्यातलं.
कोणी सामंजस्य दाखवलं नाही? अरे बोलून टाक ना खरं जे काय ते, पक्षातनं काढत नाहीत लगेच.
फक्त आता तुमचं म्हणणं एकच आहे का तिन्ही सोबत आहे, तर तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते येवले शहरात आहेच. आता हा सामंजस्याचा एक भाग आहे, त्यामुळे आता ही स्पर्धा चालू झाली आहे.
बरोबर आहे. हे यांचं असं म्हणणं आहे, हळूच गुपचूप ते म्हणतात की शिवसेनेची ताकद इथे फार मोठी आहे, त्याच्यामुळे कदाचित असेल की त्यांना त्यांची ताकद जास्त दाखवायची, तुमची ताकद त्यांना जास्त दिसत नाहीये. मग अडचण ती आहे का की आता असं आम्हाला पण दबक्या आवाजात ऐकायला मिळालं की भुजबळांना कांदे नकोसे झालेले आहेत, कांदेंना भुजबळ नकोसे झालेले आहेत. नेमकं काय त्यांना असं म्हणतात बा त्यांची ताकद खूप जास्त आहे तुमच्यापेक्षा, तुमची कमी आहे का?
इथं कांद्यांचा संबंध नाही आहे, इथं दराडे वर्सेस भुजबळ साहेब ही लढाई त्यांनी दाखवलेली आहे.
पण ताकद जास्त त्यांची आहे म्हणतात,
नाही नाही, त्यांची ताकद नाही, ही ताकद जनतेची आणि जनता आमच्या बरोबर आहे.
जनता तुमच्यासोबत आहे.
हो बस,
पण मग असं का म्हणतात ते की त्यांची ताकद जास्त आहे आणि तुमची ताकद कमी आहे? महायुतीत तर तुम्ही एकत्र नांदता आणि मग इथे ते म्हणतात की तुमची त्यांची ताकद जास्त आहे.
त्यांचा युग दुखावलेला आहे, बाकी काही नाही आहे.
काय इगो दुखायला, काय असं इगो दुखावल्यासारखं झालंय? एकदा सांगून टाका ना समोरासमोर. भाऊ बंधू एकाच शहरात राहता, एकाच शहरात राहायचं, एकाच शहरात नांदायचंय, मग इगो काय एवढा इगो आहे तुम्हाला?
आम्ही स्पष्ट सांगतो, कदाचित आपले प्रश्न कदाचित चुकताय. मी एकदा
माझा प्रश्न योग्य आहे, मी पण जनतेचे प्रश्न विचारतोय.
आम्हाला एकदा मोकळं बोलू द्या. तुमचा प्रश्न आम्ही पण ते सांगतोय, आपले प्रश्न कुठेतरी चुकताय.
मोकळं बोलायलाच आणलंय मी तुम्हाला इथं.
तुम्ही शहराच्या विकासाचं सोडून तुम्ही राजकीय उणे दुणे काढू नका.
ते मी आणतो ना, ते मी आणतो ना.
आम्हाला ते सांगायचंय,
तुम्ही मुद्द्यावरती या. उन्ह धुणं मी काढत नाही, मी नागरिकांचे प्रश्न विचारतोय.
तोच क्लिअर करतोय मी, मुद्दा तोच क्लिअर करतोय की आम्हाला या भांडणात पडायचं नव्हतं. शेवटी भुजबळ साहेब मंत्री असल्यामुळे त्यांच्याकडे नगराध्यक्षपद जाणार साहजिक आहे, त्यांनी प्रयत्न केला, खेचून आणलं तो भाग बाजूला. परंतु विषय असा आहे की आमचे पण एक आजी आमदार, एक माजी आमदार आहे, आमची पण शिवसेनेची ताकद आहे, आमच्याकडे नगराध्यक्षपद यावं यासाठी आम्ही पण प्रयत्न करत होतो. आणि शेवटी भाजप हा एक आमच्या विचाराचा एक पक्ष आहे, परंतु त्यांनाही कुठेतरी नगराध्यक्षपदाला डावललं, आम्हालाही डावललं. आणि खरं तुम्ही या ठिकाणी लोकांना विचारून बघा, हा पारंपरिक मतदारसंघ हा भाजपचा आणि शिवसेनेचा आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जर त्यांना किंवा आम्हाला जर भाजपची नगराध्यक्षपदाची किंवा शिवसेनेला नगराध्यक्षपदाची उमेदवारी असती, हा युगही कोणाचा दुखला नसता, सगळ्या गोष्टी जिथे तिथे राहिल्या असत्या आणि तिन्ही भाऊ एकत्रपणे नांदले असते. परंतु आज अशी परिस्थिती आहे, या शहराची जर विकासाची परिस्थिती बघितली तर माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री आहे, ते या शहरासाठी खूप काही करायची त्यांची इच्छा आहे. पाण्याचा प्रश्न असेल, सर्वात महत्त्वाचा विषय की 2007 पासून इथे गाळे पडलेले, ते पडून बांधून गेले, पार त्यातले काही लोक मरून गेले, तरी ती व्यवस्था अजून उभी राहत नाहीये. मग या शहराचं वाटोळं करायचं का? शिंदे साहेबांनी आता स्पष्टपणे ना अनेक
कोण करतंय शहराचं वाटोळं? अहो, तुम्ही स्पष्ट बोलून टाका ना, नावं घेऊन स्पष्ट बोला.
सांगतोय ना, आम्ही स्पष्ट बोलायला कोणालाही घाबरत नाही. एक लक्षात घ्या, इथं आमदार कोण आहेत तुम्ही बघायचं ना, मंत्री कोण आहे तुम्ही त्यांना प्रश्न विचारा. आज रोजी गाळ्यांची काय परिस्थिती, लोक मरून गेले, त्यांना आतापर्यंत अद्यापर्यंत त्यांना गाळे मिळाले नाही. या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब या राज्याचे नगरविकास मंत्री आहे, आम्ही त्यांच्याकडे हा विषय दिलेला आहे. कदाचित साहेब आपल्याकडे इथंच येवल्यात येतील आणि ते काय जाहीरपणाने ते सांगतीलच ना, हा प्रश्न सोडतीलच ना.
ठीक आहे, आता आपण राजकारणाचं बाजूला ठेवूया, आपण येवल्यामध्ये येऊया. आता स्पष्ट झालेलं आहे की भाजप आणि अजित पवार गट एकत्र लढतायत आणि शिंदे वेगळे लढतायत. त्यांचं म्हणणं आहे, प्रत्येकांचंही म्हणणं वेगवेगळं आहे की त्यांचं म्हणणं आहे त्यांना इगो आहे, यांचं म्हणणं आहे यांना इगो आहे. येवल्याच्या प्रश्नावरती येऊया. येवल्याची जनता या सगळ्या गोष्टींमध्ये पडत नाही, त्यांना विकास हवा आहे. तुम्हीच विकासाचं राजकारण पुढे केलंय की विकास आम्ही करणार, विकास आम्ही करणार. दोन्ही पक्ष भाजपसोबत याच्यासाठीच आले होते की विकासाचं राजकारण व्हावं म्हणून आम्ही तुमच्यासोबत येतोय. येवल्याचा खरंच विकास झालाय का? आता ते म्हणतात की आमदार कोण आहे तिकडचे, काय विकास केला असा त्यांनी, इकडचा पाण्याचा प्रश्न आहे, काय उत्तर आहे तुमच्याकडे?
नाही नाही, भुजबळ साहेबांनी.
हे बघा, त्यांनी जो गाळ्याचा प्रश्न उपस्थित केलेला आहे, अतिक्रमण होतं, नगरपालिकेने ते गाळे पाडले, भुजबळ साहेबांनी निधी आणून ते गाळे बांधलेले आहेत. भुजबळ साहेबांचं एवढंच म्हणणं होतं, प्रस्थापितांना पहिले गाळे मिळाले पाहिजेत, परंतु शासनाचं धोरण आहे जे गाळे बांधलेले त्याचा सरसकट निलाव करावा. परंतु माननीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांना आदरणीय भुजबळ साहेब भेटल्यानंतर त्यांनी एक मार्ग काढलेला आहे की लातूर पॅटर्नप्रमाणे त्यांना सुद्धा जे प्रस्थापित आहेत, विस्थापित आहेत त्यांना गाळे द्यावेत आणि बाकीचा लिलाव करून घ्यावा. ह्या याच्यामध्ये मंत्रालयामध्ये ती फाईल अडलेली आहे, मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे आणि लवकरात लवकर ते गाळ्याचा प्रश्न मिटणार आहे.
येवल्याच्या जनतेला या राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही आहे. मी तुम्हाला आता नागरिकांचे प्रश्न विचारतोय, मी राजकारणात पडत नाही, त्यामुळे हे नका बोलू की, आणि तुम्ही मला नाही सांगू शकत की कुठले प्रश्न विचारायचे ते. येवल्याच्या नागरिकांचे प्रश्न फार महत्त्वाचे आहेत. हे तुमच्या राजकारणाशी त्यांना काही घेणं देणं नसतं, कारण आज तुम्ही एका पक्षात असता तर दुसऱ्या पक्षात दुसऱ्या असतं, त्यांना काही फरक पडत नसतो. मला हे म्हणायचं आहे, येवल्याची जनताला हे पाण्याचा प्रश्न असेल, बाकीचे प्रश्न असतील, या सगळ्या गोष्टी, रस्त्यांची अवस्था दुरवस्था बघतोय आम्ही इकडे, फार वाईट अवस्था आहे. याबद्दल तुम्ही तिन्ही पक्ष एकत्र येताना का दिसत नाही, किंवा याच्याबद्दल बोलताना तुम्ही का दिसत नाही?
हे बघा, शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी जवळपास 200-300 कोटी रुपयाचा निधी आणला. शहरातल्या तुम्ही ज्या छोट्या छोट्या वस्त्या आहेत, म्हणजे छोटे छोटे तिथं जे भाग आहेत, तुम्ही तिथं जा, आजही खूप मोठ्या प्रमाणात तिथे कामं चालू आहेत. त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम केलं ना. एक घटक पक्ष म्हणून माननीय आम्ही शिंदे साहेबांकडून निधी आणला, आम्ही आमच्या पद्धतीने काम करतोच आहे. आणि आमचं एकच व्हिजन आहे, हे शहराला विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे न्यायचं आहे. आम्हाला कुठल्या राजकारणात पडायचं नाही, आम्हाला जातीपातीचं राजकारण करायचं नाही, आम्हाला कुणावर टीका पण करायची नाही. आमचं फक्त एकच व्हिजन आहे की या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब हे नगरविकास मंत्री आहे, नगराचा विकास कसा करायचा त्यांना माहिती आहे, आम्हालाही त्यातली कल्पना मिळाली आहे आणि आमचा उमेदवार पण उच्च शिक्षित आहे. कदाचित माझं असं म्हणणं आहे की शिंदे साहेबांच्या माध्यमातून ज्या 25-30 वर्षामध्ये जेवढा विकास झाला नाही, पुढच्या 5 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात या येवला शहराचा विकास होणार म्हणजे होणार.
आता या चर्चेत भाजप नाही म्हणून ते तुमच्यासोबत आहे असं माझं म्हणणं नाही आहे, पण आपण त्यांना बोलवण्याचा प्रचंड प्रयत्न केला. आता कदाचित ते का वाऱ्यावर सोडतात तुम्हाला मला माहीत नाही, ते येत का नाहीत, ते समोर मीडियाला फेस का करत नाहीत, त्यांना यायचं का नसतं. पण हे जे सगळे मुद्दे तुम्ही म्हणताय, अजून काय मुद्दे आहेत? त्यांनी पाण्याचा मुद्दा जसा काढला, येवल्यामधला महत्वाचा प्रश्न अजून काय आहे?
पाण्याचा मुद्दा असा आहे, गेल्या 21 वर्षापूर्वी पालखेडचं पाण्यामध्ये म्हैस अडकायची, पाणी येत नव्हतं येवलेकरांना, परंतु आदरणीय भुजबळ साहेबांचं नेतृत्व ह्या येवलेकरांना मिळाल्यानंतर कधी म्हैस पडली नाही, कधी पाण्याचा प्रश्न उपस्थित झालेला नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आदरणीय भुजबळ साहेबांच्या प्रयत्नातून यसगाववरून, जसं माजी नगराध्यक्ष केशवराव पटेल साहेब यांनी यसगाववरून येवलेकरांना पाणी आणलेलं होतं, तो प्रस्ताव आमचा शासन दरबारी आहे, लवकरच तो मार्गी लावून रोजच्या रोज येवलेकरांना पाणी देण्याचं काम आदरणीय भुजबळ साहेब करणार आहे.
ते करणार आहेत असं नाही म्हणत की महायुतीचे सगळे सरकार करणार. ठीक आहे, राजकारण आहे, त्याला आपण काही करू शकत नाही. पण ह्या राजकारणामध्ये अडकून अडकून काका तुम्ही आता इतकी वर्ष हे राजकारण बघताय, येवल्यातले एवढे तुम्ही वरिष्ठ म्हणजे कार्यकर्ते आहात शिवसेनेचे आणि तुम्ही सगळे राजकारण बघताय, येवलेकरांना हे पटतंय का हो की म्हणजे तुम्हीच असे वेगवेगळे लढता, तुम्ही नागरिकांमध्ये जाता? आता फक्त शिवसैनिक म्हणून तसं उत्तर देऊ नका, पण येवलेकरांचं एक विजन तुम्ही बघता की नाही की त्यांना हे पटतंय का की ह्यांना अरे हे आज इथे आहेत, उद्या मग विधानसभेला मग तुम्ही तिघ जण एकत्र येता, स्थानिकला कुठेतरी दोघंच जण येता, हे त्यांना वाटतं, नागरिकांना हे पटत असेल अशा गोष्टी?
हे बघा, निवडणुका निवडणुका असतात, राजकारण राजकारण असतं आणि
म्हणजे नागरिक भरडला तरी चालेल.
तसं नाही, नागरिक भरडला असं नाही आहे. नागरिकांना एकच पाहिजे असतं की जो कोणी लोकप्रतिनिधी आहे तो सक्षम असला पाहिजे, त्यांनी गावचा विकास केला पाहिजे, गावच्या समस्या त्याला माहिती पाहिजे, त्या त्यांनी सोडवल्या पाहिजे, हे नागरिकांना अपेक्षित असतं. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही जो उमेदवार आता या ठिकाणी दिलेला आहे तो उमेदवार शिक्षित आहे, त्याला काय करायचं त्याच्याकडे ते विजन आहे आणि त्या पद्धतीने तो काम करणार आहे. एवढंच नाही तर तो ज्या पक्षाचा उमेदवार आहे त्या पक्षाचे नगर विकास मंत्री आहे आणि म्हणून या नगराचा खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल तर त्या नगर विकासासाठी जो काही निधी अपेक्षित आहे तो निधी आणण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून या येवलेकरांचा जो काही विकास करायचा आहे, येवल्यात अनेक प्रश्न आहेत, ते सुटले असं म्हणता येणार नाही.
आपण पाण्याचा प्रश्न पहिला म्हटला, आता मला सांगा शिवसेनेकडनं पहिले दोन प्रश्न अजून काय आहेत महत्वाचे येवल्यासाठी जे तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात?
प्रामुख्याने या येवले शहराचा पाण्याचा प्रश्न आहे. आज इथे 4 दिवसांनी लोकांना पाणी प्यायला मिळतं, ते 1 तास पाणी येतं. आमचं असं म्हणणं आहे की लोकांना रोज पाणी मिळायला पाहिजे आणि रोज पाणी आणण्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू.
रोज पाणी देण्याचा आमचा प्रयत्न आहे. शिवसेना येवलेकरांना रोज पाणी देणार आहे.
एक पाण्याचा प्रश्न आला, पुढे अजून दोन प्रश्न.
येवल्यातला गाळाचा प्रश्न आहे. गेली 17 वर्ष गाळे बाळाचं बांधकाम होऊ नये, त्या गाळांचा अद्यापही लिलाव होत नाही. कारण ज्या ज्या गाळे ज्यांचे होते ती माणसं मेलीत, अनेक लोक गेलीत, पण त्यांचा अद्याप का लिलाव झाला नाही? त्याच्यासाठी शिवसेनेला आंदोलन करावं लागलं आणि नंतर त्या प्रश्नाला वाचा फुटली आणि आज तो प्रस्ताव मंत्रालयाकडे प्रतीक्षेत आहे.
हा झाला दुसरा प्रश्न, अजून एक प्रश्न.
आणि येवल्याचा रस्त्यांचा प्रश्न आहे, तर आमच्या शिवसेनेचे जे आमदार आहेत किशोर दराडे यांनी 200 कोटी निधी मिळवून त्यांनी येवले शहरामधले जे काही रस्ते होते की तिथे अतिशय खराब आहेत, ती रस्ते या ठिकाणी केलेले आहेत. आणि यापुढे येवले शहरामध्ये अनेक असे रस्ते आहेत कॉलन्यांमध्ये की तिथे अद्याप रस्ते झालेले नाहीत, ते रस्ते करण्याचा आमचा मनोदय आहे आणि ते आम्ही करणार.
उशिरा का होईना भाजपचं कमळ आपल्या या चर्चेत फुललेलं आहे. का उशिरा येतात ते मला कदाचित ते बिझी असतील.
उशिरा नाही, ते निर्णायक वेळेत आलो आहे.
निर्णायक वेळेत आला. हा, तुम्ही निर्णायक वेळेतच येता ना. एकतर तुम्ही यांच्यासोबत असता, एकतर तुम्ही त्यांच्यासोबत असता आणि तुम्ही मजा बघत असता. ह्याच्यामध्ये मला एक सांगा, आम्ही ह्या दोघांनाही हा प्रश्न विचारला. आता त्यांना म्हणतात की तुम्ही फक्त राजकारणातच प्रश्न विचारणार ना, अजून कशाचे प्रश्न विचारणार आम्ही? नागरिकांचे तेच तर प्रश्न असतात. असं आहे की मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये आम्हाला महायुती तिघा जणांना हातात हात घालून दिसते आणि इथे मात्र तुम्ही अजित पवारांच्या हातात हात घातलाय, ह्यांना बाजूला टाकलंय. हे म्हणतात ह्यांना इगो प्रॉब्लेम आहे, हे म्हणतात ह्यांना इगो प्रॉब्लेम आहे. तुम्हाला समेट नाही करावं असं वाटलं?
नाही, तो प्रयत्न झाला, समिटाचा प्रयत्न झाला
भाजप समेटाचा प्रयत्न करत नसते, भाजप समेट करून टाकते, कारण ते मोठा भाऊ आहेत.
नाही, त्याच्यामुळे मोठ्या भावाचं ऐकलं नाही, त्याच्यामुळे समिट झाला नाही.
कोणी ऐकलं नाही?
कोणी जे आता जे दोन्ही
खुलं बोलून टाका ना, आता ते नाहीत तुमच्यासोबत.
खुलंच बोलू राहिलो आम्ही, दोघांनी ऐकलं नसतं तर आम्हाला जो पक्षाचा निर्णय आला, भुजबळ साहेबांचं, CM साहेबांचं जे बोलणं झालं, तर आम्ही आमच्या पक्षाच्या निर्णयाबरोबर आहेत. भुजबळ साहेबांबरोबर आम्हाला जायला लावलं आणि जो उमेदवार आहे राष्ट्रवादीचा त्याला आपली पूर्ण ताकद लावायला लावली आणि आम्ही त्याप्रमाणे काम केलं.
पण तुम्हाला हे पटतं का की असं वेगवेगळं लढून विकासाचं राजकारण घडतं, नागरिकांचा विकास होतो, नागरिकांचे विकासाचे प्रश्न सुटतात, असं तुम्हाला खरंच वाटतं का? की म्हणजे तिघं जण वेगळे लढले किंवा दोघं जण इकडे आहेत, एक जण तिकडे आहे, <clears throat> नागरिक काय गंमत आहे का? म्हणजे विधानसभेत लोकसभेत आम्ही तुम्हाला एकत्र बघायचं, स्थानिक स्वराज्य संस्थेत वेगवेगळं, नागरिकांना काय तुम्ही गंमत समजून टाकलंय का की तुम्ही तुमच्या पद्धतीने युत्या करायच्या आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांना विचार करायला लावायचा आणि मतदान करायला लावायचं? त्यांचे प्रश्न तर कधीतरी सुटणार आहेत की नाही?
100% जरी असं झालेलं असं नाही, 100% झालं येवल्यामध्ये, पण विषय असा आहे का ही निवडणूक झाल्यानंतर विकास होणं गरजेचं आहे. आता काय झालं, लोकांमध्ये चर्चा काही असू द्या, पण जो लोकांना विश्वास आहे का ह्या शहराचा विकास कोण करू शकतं, कोणी केला आहे, त्यावर ते चांगला निर्णय घेणार असं भारतीय जनता पार्टीला सर्व नागरिकांना अपेक्षा आहे.
पण तुम्हाला एका भारतीय जनता पार्टीचे इकडचे स्थानिक नेते म्हणून असं वाटतं की या दोन पक्षांमध्ये इगोचा प्रॉब्लेम आहे?
नाही, असं आम्हाला काही वाटत नाही.
आले ते मनात वाटतंय, दिसतंय मला, पण ते तुम्ही सांगत नाही.
काय राहतं, कार्यकर्ते राहतात, स्थानिक परिस्थिती राहते. आता दोन्हीही जे नेते आहे, आमचे भुजबळ साहेब असतील, इकडे दराडे साहेब असतील, हे मोठे नेते, त्यांना दोघांनाही गावाचा विषय करायचा आहे. त्यांचे काही कार्यकर्ते असतात, काही स्थानिक विषय असतात, त्याच्यामुळं ते कदाचित त्यांचा जमला नसन विषय. पण आता भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि RPIची जी इथं महायुती झालेली आहे त्याला सर्व जनतेने पसंती दिलेली आहे आणि आमचा जो नगराध्यक्षाचा उमेदवार आहे हा चांगल्या मताने निवडून येणार आहे आणि गावाच्या विकासाचा मार्ग मोकळा होणार आहे असा सर्वांना विश्वास आहे.
बरं, त्यांनी आपल्याला 3 प्रश्न सांगितले येवल्यातले. आता आपण नागरिकांच्याच प्रश्नावरती येऊया. राजकारण तर तुम्ही खेळतच राहणार आयुष्यभर, पण त्यांनी जसं पाण्याचा प्रश्न सांगितला, गाळाचा प्रश्न सांगितला, रस्त्याचा प्रश्न सांगितला, तुमच्या पण अजेंड्यावर काय आहे की नाही? काही येवलेकरांसाठी काही विजन बनवलेलं आहे की नाही?
आहे, विजन बनवलेलं आहे ना.
काय कुठले 3 प्रश्न आहेत महत्वाचे?
पाणी,
पाण्याचा तर मेन ऐकला आम्ही, तुमचं सगळ्यांचंच म्हणणं आहे, बाकीचे 2 कुठले?
लाईट आणि अंडरग्राऊंड गटारे हा विषय. आणि जागी जागी खड्डे झालेले, ढापे बसवलेले नाही. तिथं 5 वर्ष नगराध्यक्ष त्यांचंच नेतृत्व करत होते ते.
मग ते काय काम करत नाही?
नाही नाही नाही, त्यांना कामच करू दिलं नाही. भाजपचे नगराध्यक्ष नावाला नुसते होते, पण सगळं कार्य दराडेंनी पाहिलेलं आहे आणि हा विकास त्यांनी करूच दिलेला नाही. त्यांना नुसतं दाबून ठेवलेलं आहे. 5 वर्ष नाही, 8 वर्ष झाले, अजून पण येवल्याचा विकास झालेला नाही. भुजबळ साहेब नसताना त्यांना सत्ता जिंकली त्यांनी आणि त्याचा त्यांना काय 8 वर्षात विकास
मी तुम्हाला फक्त एक प्रश्न विचारतो की उद्या समजा उद्या असं पकडून चालूया की तुमचा नगराध्यक्ष झाला तर तुम्हाला असं वाटतं की भाजप तो काय तुम्हाला पकडून राहणार नाही, असं तुम्हाला वाटतं दाबून राहणार नाही, इतकं तुम्हाला भाजपवर विश्वास आहे?
नाही. नाही, हो, आहे आहे भाजप नक्की नक्की
नक्की भाजप अगदी विकासाचं राजकारण करेल आणि भाजप तुम्हाला कधी त्रास देणार नाही. भाजप जसं तुम्ही म्हणताय त्यांच्या नगराध्यक्षपदाला काम करू दिलं नाही दराडे साहेबांनी, तसं तुम्हाला अगदी व्यवस्थित काम करू दिलं असं वाटतं तुम्हाला?
नक्की नक्की.
नक्की. तुम्हाला काय वाटतं की दराडे साहेबांनी, ते म्हणतात दराडे साहेबांनी तर कामच करू दिलं नाही तुमच्या, म्हणून येवल्याची वाट लागली पूर्ण, ते म्हणतात खड्डे पडतात. आता यांचा पक्ष झाला ना, आता त्यांना पण वेळ दिला पाहिजे.
नाही, असं काही नाही आहे. आता भाजपने
पण ते म्हणतायत, त्यांचा आरोप आहे.
हे क्लिअर करतो ना, आता भाजपचे प्रतिनिधी इथे उपस्थित झाले, त्यांनी सांगितलं का काय युती आघाडी कसं काय तो भागवलं. मग आमचं सरळ मत होतं की भाजपचा मागच्या वेळेस नगराध्यक्षपदाचा उमेदवार होता, नगराध्यक्ष होते, ह्या वेळेस जर भाजपचे असते तर शिवसेना 2 ने 4 पावलं पाठीमागे आले असते, परंतु तसं काहीच नाही, त्यांना नाही आम्हाला कोणालाच विश्वास घेतला नाही. आता भाग बाजूला शिवसेना स्वतंत्रपणे लढते आणि शिवसेनेची ताकद आहे आणि यांच्याच नेत्यांनी आम्हाला पण देवसलं होतं की शिवसेनेची तर काही ताकद नाही. आता ती निकालानंतर ती ताकद आमची 100% दिसणार, त्यात काही शंका नाही. आणि आम्ही त्या पद्धतीनेच आम्ही आमचं नियोजन चाललं आहे. या शहराच्या फक्त विकासाचं नियोजन आमच्याकडे आहे, बाकी कोणालाही
विकास तर तिन्ही पक्षाला करायचा आहे, त्यांचं विजनच आहे, म्हणून तर तुम्ही तिघ जण एकत्र आलात ना सत्तेमध्ये. 2 जण भाजपसोबत गेले कशाला तुम्ही, की विकासाचं राजकारण करायचंय आणि इथे तुम्ही वेगळे लढताय, म्हणून ते विकास आम्हाला कळत नाही तो विकास कसा काय. विकास 2 विकास झालेत म्हणून आम्ही हा प्रश्न विचारतो.
नाही, एक लक्षात घ्या, विकासाची लढाई ते लढत असेल त्यांना शुभेच्छा, तो भाग बाजूला.
परंतु शिवसेनेचे जे मुख्य नेते आहेत माननीय एकनाथराव शिंदे साहेब, तुम्ही त्यांच्या चेहऱ्याकडे आम्हाला लोक स्वतः सांगता की शिंदे साहेब एक चांगला माणूस आहे, ते काम करू शकतात आणि ते राज्याचे आज नगरविकास मंत्री आहे. या येवल्यासाठी विकासासाठी फक्त माननीय शिंदे साहेबांची गरज आहे. ते शिंदे साहेबच नगरविकास मंत्री आहे आणि आमचे उमेदवारसुद्धा त्यांच्याकडून भरघोस निधी आणू शकता अशी क्षमता त्या उमेदवारामध्ये. आजच रोजी आज तुम्ही बघा शिक्षक आमदार दराडे साहेब आहेत, त्यांनी जवळजवळ साहेबांनी सांगितलं 200 जवळपास 350-400 कोटी रुपये निधी आणला. शहरातले बरेच रस्त्यांचे कामं चालू आहे, अजून बऱ्यापैकी आणायचे, आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे. इथला शहरातला तरुण भरकटून गेला आहे, आज त्याच्या हाताला काम नाही, अशी परिस्थिती आहे. पाण्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत, गाळ्यांचे प्रश्न आहेत, किती प्रश्न आहे. शहरामध्ये प्रश्नांची मालिका खूप मोठी आहे. ती प्रश्नांची मालिका जर संपवायची असेल तर माननीय शिंदे साहेबांचे हात बळकट करावे लागतील आणि शिंदे साहेबच या शहराचा विकास करतील.
फक्त मी तुमच्या माहितीसाठी सांगतो की त्याच्यावरती मुख्यमंत्री असतात, ते पण फायलीवरती सही करतात. हे फक्त माहितीसाठी सांगतो. हा जो तुम्ही दावा करता ना की फक्त शिंदे साहेबच इथे निधी आणू शकतात, हा पण असं काही नसतं, वरती पण असतं. ही कार्यालयीन काम आहे सगळं. तुम्हाला काय म्हणायचं, तुम्ही काहीतरी म्हणत होतात मग.
हे बघा, भुजबळ साहेबांनी गेल्या 21 वर्षामध्ये कोट्यवधी रुपये ह्या येवला शहराकरता आणलेले आहेत. रस्त्याचे प्रश्न मार्गी लागलेले आहेत.
तुम्हीच म्हणाल रस्त्यात, ह्यांनीच म्हणाले रस्त्यात खड्डेत नाही वगैरे, हेच म्हणाले आता रस्त्याचे प्रश्न आहेत
रस्ता बघा ना तुम्ही, खाली बघा
नाही नाही नाही.
म्हणून.
रस्त्याचे प्रश्न मार्गी लावलेले आहेत. अंडरग्राऊंड गटराचे प्रश्न काम चालू आहे, फिल्ट्रेशन प्लांट नवीन टाकलेला आहे आणि आमचा येसगाववरून पाणी आणण्याचा तो प्रस्ताव आम्ही पाणी आणणार आहे. अंडरग्राऊंड गटर, अंडरग्राऊंड केबलसुद्धा करणार आहे. आणि आत्तापर्यंत प्रशासकीय कार्यालय असेल, नगरपालिकेला कार्यालय नव्हतं, परंतु भुजबळ साहेबांनी गुजरातवरून विटा आणून ते कार्यालय अतिशय सुंदर असं कार्यालय बनवलेलं आहे. 17 एकर प्रशासकीय कार्यालय येवल्यामध्ये प्रांत कार्यालय तर नव्हतंच, परंतु तहसील कार्यालय एका बाजूला, ARचं ऑफिस एका बाजूला, सब रजिस्ट्रार एका बाजूला, कृषीचं ऑफिस एका बाजूला, परंतु भुजबळ साहेबांनी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा 17 एकरमध्ये हे प्रशासकीय कार्यालय, प्रशासकीय संकुल या ठिकाणी आणलेलं आहे. या ठिकाणी क्रीडा संकुल आणलेलं आहे. या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय आणलेलं आहे. फक्त इथं ग्रामीण रुग्णालय होतं, परंतु इथं उपजिल्हा रुग्णालय आणलेलं आहे. आणि आता तर ट्रामा केअर सुद्धा सेंटर सुद्धा इथं या ठिकाणी मंजूर झालेलं आहे, भुजबळ साहेबांनी आणलेलं आहे.
सगळं भुजबळांनी आणलं, सगळं भुजबळांनी आणलं.
या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र आणलेले आहेत. या तालुक्यामध्ये, ह्या शहरामध्ये लाईटचा प्रश्न निर्माण होत होता, परंतु जवळजवळ आतापर्यंत 30 केव्हीचा ट्रान्सफॉर्मर या शहरामध्ये बसवलेला आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये लाईट कमी पडत होती, लाईट बंद होत होती, नागरिकांचे प्रश्न होते, परंतु भुजबळ साहेबांनी 15 केव्हीचा ट्रान्सफॉर्मर बसल्यामुळं रोजच्या रोज त्या ठिकाणी लाईट नागरिकांना मिळते. नागरिक सुज्ञ आहेत, नागरिकांना माहीत आहे काय करायचंय, कसं करायचंय, कधी करायचंय, नागरिकांना माहीत आहे. आणि काम कोण करतं नागरिकांना सुद्धा माहीत आहे.
ठीक आहे साहेब, तुमचा वाटांतर एकदम मस्त आहे, मला खूप आवडलं. कामं तर केलीच असतील, काय प्रश्नच नाही. शेवटचं घेऊया, प्रेडिक्शन काय आहे तुमचं? येवल्यामध्ये शिवसेना शिंदे गट किती जागा मिळवेल? नगराध्यक्षपद त्यांचाच होईल?
नगराध्यक्ष तर आमचाच होणार.
जागा प्रेडिक्शन किती जागा मिळते?
आमच्या 20+ असतील.
20+ नाही का आकडा असतो?
नाही, 20+, 20-25च्या आसपास आमच्या जागा असतील.
20-25, एक 20च्या वरती त्यांच्या जागा असतील असं ते म्हणतात आणि नगराध्यक्ष पण तुमचा पण ते म्हणतात 20+, 20च्या वरती जागा त्यांना मिळतील. तुमचं प्रेडिक्शन काय? त्यांचं म्हणतात नगराध्यक्ष पण. तुमचं प्रेडिक्शन, भाजपचं प्रेडिक्शन महत्वाचं असतं कारण ते मोठा भाऊ आहे.
आमच्या 25+ जागा येतील, नगराध्यक्ष सुद्धा हा महायुतीचा असन असं आमचं प्रिडिक्शन आहे.
हां,
आणि
महायुती नाहीये इथं, तुम्ही दोघंच आहात.
ठीक आहे सर, आम्ही तुम्ही ऐकलं नाही
नाही, अहो, महत्वाचा भाऊ सोडलाय तुम्ही, तर परत येणार ते तुम्ही.
ते आता निवडणूक झाल्यावर परत बरोबर घेऊ त्यांना.
हा, अच्छा, म्हणजे त्यांच्या जागा जास्त आल्या तर तुम्ही त्यांच्यासोबत जाणार आणि तुमच्या जागा जास्त आल्या तर ते तुमच्यासोबत, असं.
हा, बरोबर घेऊ त्यांना. नाही नाही, जागा नाही, शेवटी विषय असा आहे, जागा आमच्याच जास्त येणार आहे आणि आम्ही सामावून घेऊ सगळ्यांना.
ओके.
शेवटी येवल्याचा विकास करणं महत्त्वाचं आहे आणि वरती आमची महायुती आहेच. आता स्थानिक काही अडचणीमुळं ही निवडणूक जरी वेगळे लढत असलो तरी उद्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही एकत्रच येणार आहे.
वा वा, मोठ्या भावाने आपल्याला उत्तर दिलेलं आहे.
आणि 100% आमची जी आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, भारतीय जनता पार्टी आणि RPIची जी युती आहे त्या 25+ जागा येतील आणि नगराध्यक्षसुद्धा आपला येणार आहे.
वा, त्यांनी म्हटलंय की त्यांचा नगराध्यक्ष येईल, त्यांच्या 20+ जागा येतील.
आणि त्या हो.
तुम्ही तर म्हणालात 25+ जागा येतील, तुमचा नगराध्यक्ष. तुमचं काय टेक?
हे बघा, पहिली गोष्ट म्हणजे हा
मला बाकी काय, मला फक्त प्रेडिक्शन सांगा. तुम्ही सगळं मला सांगितलंय, मला माहिती आहे.
आमच्या भाजपच्या महामंत्र्यांनी सांगितलेलं आहे आणि मी सुद्धा भुजबळ साहेबांच्या वतीने सांगतो, 25+ आणि नगराध्यक्ष हा महायुतीचाच होणार आहे.
महायुती कुठली महायुती?
आपली नाही नाही महायुती नाही, भारतीय नाही, भारतीय जनता पार्टी, रिपाई आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट हा यांचाच नगराध्यक्ष होणार.
म्हणजे शिंदे सोडून ची महायुती, हे तर आता बोला ना, शिंदे ची सोडून महायुती. ही हे हे या पक्ष आहे त्याच्यात, नाही तुमच्यासोबत.
आणि ते जरी शिंदे गट म्हणतात, शिंदे गट म्हणतात, पण ते आता 4 महिन्यापूर्वी शिंदे साहेबांकडे गेलेले आहेत.
अच्छा,
आमदार साहेब तिकडं आत्ता गेलेले आहेत, ते सांगतील आमचे तालुका अध्यक्ष.
बर, ते ठीक आहे.
आम्ही कशाला हे करू?
ते 4 महिन्यापूर्वी गेले असतील तरी पण ते आता आहेत ना त्यांच्यासोबत.
हा हा हो हो, आहे ना, आहे ना.
म्हणजे आता आपण फायनल प्रिडिक्शन घेऊया की काय म्हणतायत. शिंदे गट म्हणतोय की आम्हाला 20+ जागा मिळतील आणि नगराध्यक्षपद आम्हाला मिळेल. मोठा भाऊ काय म्हणतोय? मोठा भाऊ म्हणतोय नगराध्यक्षपद आम्हाला मिळेल आणि 25+ जागा मिळतील. अजित पवार गट काय म्हणतोय की आम्हाला सुद्धा 25+ जागा मिळतील आणि नगराध्यक्षपद आम्हालाच मिळेल. पण महत्त्वाचं वाक्य मला भाजपचं वाटलंय की भाजपचं वाक्य काय आहे, कारण भाजप सामंजस्यपणा दाखवतं, भाजप मोठ्या भावाच्या रूपात असतं. ते म्हणाले की काही असू दे, आमच्याच जागा जास्त येणार आहेत, उद्या शिवसेनेच्या जागा कमी आल्या तर आम्ही मोठा भाऊ म्हणून त्यांना लहान भावाला सामावून घेऊ. आणि हेच चित्र दिसतंय सगळ्या नगराध्यक्षपदामध्ये, सगळ्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये, सगळ्या राज्यामध्ये. आम्ही कोणी कोणाशी लढतंय, आम्ही राज्यामध्ये मुंबईमध्ये एकमेकांच्या बरोबर हातात हात घालून फिरतोय आणि गावागावामध्ये वेगवेगळ्याच युत्या घडतायत. नागरिक काय चाललंय समजत नाहीये, पण आपण या सगळ्यावरती लक्ष ठेवून राहा, नागरिक सतर्क व्हा की हे एका बाजूला असं दाखवतात की आम्ही इकडे आहोत इकडे आहोत आणि नंतर विधानसभा लोकसभेच्या निवडणुकीत तिन्ही पक्ष एकत्र असतात, महाविकास आघाडी तर इथे कुठे दिसलीच नाही मला. म्हणजे यांचंच राज्य, यांच्याच युत्या, यांच्याच आघाड्या, नागरिकांचे प्रश्न सोडवले जात आहेत का ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि येणाऱ्या 3 ऑगस्ट नंतर हे तिघे जण जर एकत्र आले तर आम्हाला काय, तुम्हालाही ते काही वेगळं वाटणार नाही. पण बघूया की कुठली युती याच्यामधली येणार आहे येवल्यामध्ये आणि ते खरंच नागरिकांचे प्रश्न सोडवणार आहेत का, आपण त्यांच्यावरती लक्ष ठेवूया. आत्ता त्या तिन्ही पक्षांना आपण शुभेच्छा देऊया आणि बघूया 3 तारखेला या येवल्यामध्ये नक्की कोणाची सत्ता येते ते.
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेबांचा विजय असो, भुजबळ साहेबांचा विजय असो.